हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आज बऱ्याच दिवसांनी किंवा वर्षांनी म्हणा, मी आज लाँग ब्लॉग करायचा ठरवलं होतं. इतक्या दिवस मी मध्ये आधे जसा वेळ भेटेल तसा मी शॉर्ट व्हिडिओ बनवत होती डेलीचे. पण मध्येच काय झालं माहीत नाही, मूड स्विंग्स होत असतात माझे, तसंच झालं. मग मी शॉर्ट ब्लॉग करायचे बंद केले परत. मग बंद केल्यापेक्षा म्हणण्यापेक्षा मला ना ऑफिसमधून आल्यानंतर ब्लॉग करायचा खूप कंटाळा यायचा. असं करता करता मी हळूहळू करून ते आपोआप माझ्याकडून बंद होऊन गेले होते. पण मला आवडायचे करायला. तर पण मग ते कसं एडिटिंग करा आणि सगळं व्हिडिओ शूट करा, असा अँगल घ्या, तसा अँगल घ्या, हे मला ना सगळं कंटाळवाणं वाटत होतं. आणि नंतर रात्री थकायला व्हायचं, त्यामुळे मग एडिटिंग करायला त्रास व्हायचा. असो, बघू आता. मी आता तर ठरवलं आहे की एकदा परत स्टार्ट करूया. डेली एक तरी व्हिडिओ टाकायचा, जसा होईल तसा टाकायचा. तर मी ऑफिसमधून आली, फ्रेश झाली आणि दिवाबत्ती करून एकीकडे चहा ठेवला. आज ऑफिसमधून आल्यावर मला खूप थंडी वाजत होती, माहीत नाही का. ॲक्च्युली ना ऑफिसमध्ये फ्लोअर असतो, फ्लोअर AC आहे आमचा, तो कंटिन्युअसली चालू असतो. आणि त्यात अति शहाणे काही कलिग्ज आहेत माझे, त्यांना फॅन लागतो फ्लोअर चालू असतानासुद्धा. मग अशा कंडिशनमध्ये ना मला म्हणजे थंडी खूप वाजते. आज पण तसंच झालेलं, डोकं पकडलं होतं, पण म्हटलं आज घरी गेल्यावर पहिले चहा वगैरे घेऊया. त्यामुळे मी चहा ठेवला आणि एकीकडे ना वरण भाताचा कुकर लावत होती. ॲक्च्युली उद्या ना पृथ्वीची फायनल एक्झाम स्टार्ट होत आहे, त्यामुळे त्याचंही टेन्शन मला आहेच. ऑफिसवरून यायचं 6:45 होतात आणि आल्यानंतर घरातलं काम वगैरे करू की त्याचा अभ्यास घेऊ हे मला कळत नाही. त्यामुळे पण मला आज कसं तरीच होत होतं. मला ना काही करून त्याचा ना रिव्हिजन घ्यायची होती. ट्युशनमध्ये झालीच, पण तरी पण तो कसा ना चंचल आहे, त्याच्याला डोक्यात लक्षात राहत नाही बऱ्याच वेळ, तर त्याला कंटिन्युअसली असं रिवाईज करावं लागतं, करून घ्यावं लागतं. त्यामुळे माझी ना चिडचिड होत होती आज. तर मी आता काय केलं होतं, पटकन कुकर लावू म्हटलं, कारण आज साधाच वरण भात करायचा होता आणि बटाट्याची भाजी, बस एवढं. इकडे ना मी डाळीमध्ये ना तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून लावते. पण आत्ता गडबडीत काय झालं, याच्या ॲक्च्युली मला पृथ्वीचं अभ्यासाचं ना खूप टेन्शन असतं, त्या गडबडीत मी गेली विसरून की मुगाची डाळ टाकायची. पण नंतर तुरीची डाळ धुतल्यानंतर मला आठवलं, अरे मुगाची डाळ टाकायची राहिली. मग पटकन मुगाची डाळ पण मिक्स करून घेतली, धुवून घेतली आणि कुकरला लावायला ठेवली होती. काय गंमत असते बघा ना, आपण पण आपल्या अभ्यासाचं एक्झामच्या वेळेस एवढं टेन्शन घेत नाही तेवढं आपण मुलांच्या एक्झामचं घेतो. हे माझंच नाही, प्रत्येक आईवडिलांचं असतंच. मोस्टली हे आई लोकांचं खूप असतं की आपल्या मुलाचा अभ्यास झाला आहे की नाही चेक करायचं, बघायचं. तसंच माझंही झालं होतं, मलाही जाम टेन्शन आलं होतं. मुलांची एक्झाम म्हणजे आई लोकांचीच एक्झाम असते.
की त्यांचं अभ्यास करून घेणं, आरडाओरडा करणं, स्पेशली लहान मुलांच्या मागे खूप पळावं लागतं. कर रे बाबा, कर रे. तसंच माझं झालं होतं. आज दुपारपासून मी त्याला इतकी मागे लागली आहे. ऑफिसमधून कंटिन्युअसली फोन करते, बाबा अभ्यासाला बस, स्टडी कर, घे पुस्तक घे. पण तो हो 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 करून घेतलंच नाही शेवटी. आणि ट्युशनवरून पण आल्यानंतर तो लगेचच खाली खेळायला गेला. म्हटलं येताना मी घेऊन येईन, पण कसला हा मला दिसलाच नाही खाली. मला वाटलं असेल वरती घरात बसलेला. वरती आल्यावर बघते तर हा बाबा खालीच होता. मग परत बॅग ठेवली आणि खाली बघायला गेली. असाच टाईम गेला माझा. मग माझी ना झाली चिडचिड. व्यवस्थित पुसून घे. काय टाकलं?
शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिलं.
सायंटिस्ट ना. तर काय सांगितलंय तुला? पहिलं चॅप्टर, फर्स्ट चॅप्टर कुठलं आहे? Mutiny, clothes our protectors. Me question विचारणार पहिलं. Choose the correct answer. This is a plant fibre. Answer लिही त्याचं.
फर्स्ट.
नको एवढं सगळं लिहिणार बसणार नाहीये पृथ्वी.
आन्सर.
रफ करते, फक्त आन्सर त्याच्या समोर लिही.
ठीक आहे. आन्सरच लिहित जाऊ का?
नाही, एक काम कर, पेन्सिल आण आणि पेन्सिलवर टिक कर, तिकडे नको करू ते सायन्स. जा पेन्सिल आण.
मम्मा, फर्स्टचा झालं माझं.
काय? आणि कसं असतं ना, एक तर आपण मराठी मीडियममधले, मराठी मीडियममध्ये एज्युकेशन झाल्यामुळे ते इंग्लिशचं काही वर्ड असतात, जसं सायन्स वगैरे आहे, यांचे वर्ड ना हार्ड असतात मराठी मीडियमवाल्यांसाठी.
बर. बघू इकडे.
तर ते पहिले आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो आणि मग मुलांना शिकवावं लागतं.
कंटेनर.
माझं तरी तसंच आहे, तुमचं कसं आहे मला माहीत नाही. पहिले मला सगळे चॅप्टर वाचावे लागतात त्याचे, मग त्याला मला समजून सांगावे लागतात. आणि हे प्रत्येक वेळेस एक्झामच्या वेळेसचं आहे. असो, हे असं चालूच राहणार आहे. एक्झाम आलं की मी ना टेन्शनमध्येच असते, जशी काय माझीच एक्झाम आहे असंच चालू असतं माझं. आणि आता मला ना एकीकडे ना जेवण पण बनवायचं होतं, एका साईडला त्याचा अभ्यासही घ्यायचा होता. तर मी काय केलं, थोडं माझं नंतर ना चिडचिड व्हायला लागली. मग मी मिस्टरांना बोलली की तुम्ही त्याचं बघा म्हणून, त्याचं अभ्यास घ्या म्हटलं तुम्ही, तोपर्यंत मी जेवण वगैरे बनवते. त्यामुळे ते फ्रेश झाले आणि त्याच्याजवळ बसले आणि त्याला जे पण काही प्रॉब्लेम येत होते, वर्ड्स कळत नव्हते, ते एक्सप्लेन करून सांगत होते. असं करून करून आम्ही दोघांनी त्याचा अभ्यास घेतला होता, रिव्हिजन करून घेतली होती. आणि कसं होतं, त्याची सकाळी स्कूल तर नव्हती, सुट्टीच होती, पण नेहमी स्कूल असते, त्यामुळे तो आज पण त्याच टायमाला उठला होता. त्यामुळे ना त्याला आता झोप यायला लागली होती. डेली तो ना 9:30 वाजता वगैरे झोपतो, त्याचा टाईम आहे 9:30चा झोपायचा, त्यामुळे त्याला त्या टाईमला झोप येते. आणि अभ्यास करता करता ना टाईम कसा झाला कळालंच नाही.
काल पण मला लेट झालं होतं, आज पण मला लेट झालं आहे. तर तसंच म्हटलं जाऊन दे चला म्हटलं, एक तर चॅप्टर त्याचं क्लिअर झाले नव्हते सिलेबसप्रमाणे कंप्लीट. ट्युशनमध्ये घेतलं काय तेच मला कळालं नाही. रिव्हिजन दिली होती, ती रिव्हिजन घेतली फक्त, टॉपिक शिकवलेच नाही त्याला. का रिव्हिजन घेतली नाही काय माहीतच नाही. त्यामुळे ट्युशनच्या भरोशावर मी राहिली नाही, म्हटलं आल्यावर त्याला घेऊया पहिले. तर मग अजून त्याचे ना 3 टॉपिक लेसन राहिले होते, त्या लेसनमध्ये ते हेच एक्सप्लेन करून त्याला सांगत होते. म्हटलं तोपर्यंत आपण सगळं आवरून घेऊया. इकडे माझा ना स्वयंपाक रेडी झाला होता. पापड वगैरे फ्राय झाले होते. मी ना पापड एका साईडला ठेवले आणि गॅस ओटा वगैरे सगळा पुसून घेते, जेणेकरून कसं आहे ना, मग नंतर जेवण झाल्यावर ना आवरायचा खूप कंटाळा येतो, मला तरी येतो.
त्याचं लिहिलेलं बघू नका, त्याचं क्वेश्चन आन्सर घ्या.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला जेवण झाल्यावर आवरायला कंटाळा येतो की जेवणाच्या अगोदर आवरलेलं तुम्हाला आवडतं? हे त्याची रिव्हिजन घेत होते. म्हटलं तोपर्यंत आपण सगळं भांडे वगैरे आवरून घेऊया. दुपारचे काही भांडे पडले होते. मी ऑफिसवरून आलं की माझ्या सिंकमध्ये तुम्हाला भांडे बऱ्याचदा दिसतील बघायला, कारण ते दुपारचे जेवणाचे वगैरे असतात. यांची नाईट वगैरे असेल किंवा पृथ्वी स्कूलमधून आल्यावर जेवण जेवतो ते भांडे वगैरे असतात पडलेले. तर मग मी ना कधी कधी आल्यावर पण क्लीन करते, पण कधी नाहीच जमलं तर मग मी एकदम दोन्ही टाईमचे भांडे स्वच्छ धुवून घेते. आत्ता पण तसं झालं, म्हटलं पहिले स्वयंपाक करू आणि मग भांडी आवरून घेऊ. म्हणून मग मी आता जेवायला थोडा वेळ होणार होता, कारण याचा अजून रिव्हिजनच चालू होते. म्हणून म्हटलं की एकदा त्याची रिव्हिजन करून घेतायत तोपर्यंत मी माझा आवरून घेते. म्हणून किचन ओटा वगैरे साफ केला, धुतले भांडे जे पडली होती सिंकमध्ये ते धुतली. दुपारपासून ज्या बॉटल्स रिकाम्या झाल्या होत्या त्या आपण मी पाण्याने भरून घेतल्या. आता आम्हाला सगळ्यांनाच भूक लागली, म्हटलं जेवायला बसून घेऊ आणि उरलेला रिव्हिजन जे आहे ती नंतर जेवणानंतर करूया. म्हणून मी सगळं सामान आणलं. चला तर मग आता जेवण करून घेते, खूपच लेट झालं आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Tata bye.